का कमवायची? आपण पाणी घालून दूध विकायचं, त्याने पाणी टाकून प्यायची, का कमवायची? ज्या माणसाची मुलं नालायक निघली त्या बापाने इस्टेट कमवायची नाही, आणि पोरं नालायक निघल्यावर जो बाप इस्टेट कमवतो त्याची इतका नालायक बाप दुसरा एकही नाही. कुणासाठी कमवता? रडला धृतराष्ट्र, जेवायला 100 पोरं मेले, पोरं 100. आणि भीमानं त्याला डायरेक्ट सांगितलं, तुझ्या माझ्या घरातलं अन्न लकलाभ होणार नाही. ऐक आंधळे ऐक, ऐक आंधळे ऐक, तू माझ्या घरातलं जे अन्न खातो ते आम्हाला दिलेलं तलतलाटच आहे रे. विषयाचे लाडू तुम्ही आम्हाला चालले, लाक्षागृहात तुम्ही आम्हाला जाळलं. अरे आमची बायको तुम्ही 100 जणांनी ओढीत आणली तर ती एकटी रडत होती रे, आणि तुम्ही 100 जण हसत होते. पण ऐक आंधळ्या, आज मी हसणार आहे आणि तू रडणार आहे. तेव्हा आम्ही रडत होतो तेव्हा तू हसत होता. तुला अन्न लकलाभ होणार नाही. दम देऊन टाकला भीमानं तुला. तू 100 पोरं म्या मारल्यात एकट्यानं न पाजता. मग पूर्वी अशी पाजून मारामारी होत नव्हती, आता आलं एवढ्यात. <laughs> लाव त्याला घोडा आणि घे बरगडे मोडून. याने सांगितलं ऐक, तुला अन्न लखलाभ नाही होणार. वाळलं म्हातारं, जीवनच देईन भीम. युधिष्ठिरानं त्याला विचारलं, दादा काय भानगड आहे? रडला धृतराष्ट्र, रडला, भारताचा सम्राट रडला. आणि काय म्हणलं माहिती का? राज्य केलं माझं, मी रडलो नाही. माझी 100 पोरं गेलीत, मी रडलो नाही. पण आज माझ्या पोटाला अन्न नाही. जेवताना भीम बोलवतो तेवढा बंद करा. युधिष्ठिरानं भीमाला जाऊन सांगितलं, जेवताना कुठं बोलत असतात का? हा गडी डोक्यात कमी. यांना असा अर्थ लावला, जेवताना बोलायचं नाही ना, जेवायच्या अगोदर 10 मिनिटं, पण म्हातारा सोडायचं नाही. पाया पडून सांगतो, फक्त माळकऱ्यांना कळल. भयान रात्री धृतराष्ट्रानं राजवाडा सोडला आणि भारताचा सम्राट अरण्यात जळून मेला. आणि ज्यांच्या घरात कालवणाला काही नव्हतं त्यांना वैकुंठाला न्यायला देव आला. ज्या बाईनं भावाची पोरगी केली सून भावाची, तुम्ही आधार व्हावा म्हणून केली का निराधार व्हावा म्हणून? आधार व्हावा म्हणून. आता जिनं केली तिची मुलाखत घ्या, तिला विचारा कस काय तोंड झोडायला माणूस मिळाला तिला, तोंड झोडायला. ती महिनाभरापूर्वी जरी ती दिंडी कवा निघणारी? भावाची पोरगी शक्यतो टाळी जावा. हे बस झालं आता. कारण सांगतो महिला म्हणजे काही झालं तरी तो आपला कोण आहे? भाऊ. पण सुनेचा कोण आहे? बाप. तो कोणची बाजू घेईल?
बस मुलीची. त्याला विचारलं ना कसं काय चाललं, तो म्हणतो गुड्डीला नाही नाव ठेवायला जागा बरं का, पण माझ्या बहिणीच्या डोक्यात फरक झालाय, नाही तर गुड्डी जोरात आहे, गुड्डीचा काय विषय नाही, गुड्डी माझी नंबर एक गुड्डी, पण वयामानानं बहिणीच्या डोक्यात फरक झाला. तसे गोळ्या चालू केल्या तिला. आता गोळ्या का चालू केल्या? येडव भाषा. भाऊ कधी बी मुलीचीच बाजू घेणार असं कुठं राहतं का महाराज? म्हणून शक्यतो भावाची मुलगी करूच नाही, शहाण्या बाईनं करू नये. पण बाया इतक्या हुशार आहे, पोर कुठंच खपत नसलं ना, कुठं खपतच नसला ना तो सांड, मग भाऊ बहीण काय माहिती माहिती का भावाला म्हाताऱ्याचा शब्द होता जाताना. बरं आता म्हाताऱ्याला विचारायला कोणी जाऊ शकत नाही, आणि जो गेला तो परत येऊ शकत नाही. जमलंच लग्न. ए फायनल झालं. अभंगातला दुसरा मुद्दा सिद्ध आहे.
चित्त असू द्यावे समाधान.
राहण्याचा असेल फायनल. आणि तिसरा मुद्दा आता कीर्तनातला सुरू, श्राद्धाच्या कीर्तनाला सुरुवात. श्राद्धाच्या कीर्तनाला घेतलेला अभंग ज्ञानोबरायांचा आहे. आता फक्त बोलत जायचं तर कीर्तन कळत नाही तर कळणार नाही. महिला म्हणून पहिला प्रश्न तुम्हाला विचारतो पटकन, माणसानं मरावं किंवा नाही? हा म्हणा नाही तर नाही म्हणा, आजारी आहे का तुम्ही? मरावं. आता तुम्ही नाही म्हणलं तरी मरणार आणि हा म्हणलं तरी मरणार. पुरावा, पुरावा दुसरा अध्याय, पुरावा दुसरा अध्याय. उपजे ते नासे, नासले पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. जन्माला आल्यावर मरावं लागणार, प्रश्न मिटला. आता तुम्हाला कधी मरायचं मरून दाखवतो, स्वर्गात नेऊन घालतो, खाली आणून सोडतो, मग पहिल्या कडव्यात घालतो. आता फार मरून बिरून दाखवतो क्लिअर कधी मरायचं काय. आपल्याकडे जसे पेशंट असेल तसा रोग कीर्तन आहे, मरावंच लागेल. आता कधी मारावं लिहून घ्या, बारीक ऐका जरा. एक, माणसाचा मृत्यू दिवसा झालेला असावा. दोन, शुक्ल पक्ष असावं. तीन, उत्तर आयन असावं. चार, मरताना इंद्रिय टवटवीत असावीत. पाच, शरीराचं तापमान समान असावं. आणि सहा, माणसाचा जठराग्नी प्रदीप्त असावा. आता बारीक बारीक ऐका एक एक गोष्ट. माणसाचा मृत्यू दिवसा झालेला असावा. दोन, शुक्ल पक्ष असावं. तीन, उत्तरायण असावं. आता आयन कोणतं आहे? आता आता काय संबंध येतो तुमचा ना आयनाचा? ऐका नीट, आता 21 तारखेपर्यंत उत्तरायण आहे. आता 21 जूनला दक्षिणायन लागणार. आता ह्या 2-4 दिवसात मरणाऱ्यांची संख्या कमी, पण सपाटा कधी उठतो? जुलै, ऑगस्ट नाहीच दिवाळी खाऊन द्यायची. ऐका आता एक एकाचा इतिहास. माणसाचा मृत्यू दिवसा झालेला असावा. एक, शुक्ल पक्ष असावा, नीट बसाय बऱ्या. दोन, उत्तरायण असावं. तीन, इंद्रिय टवटवीत असावेत. पाया पडून सांगतो, लई उपास करीत जाऊ नका, बावळटपणा कमी करा. ओवी सांगतो तिसऱ्या अध्यायातली. तुम्ही शरीरा न पिडावे, तुम्ही व्रत नियम न करावे, तुम्ही देवांतरा न भजावे, तुम्ही स्वधर्माते पुजावे. अजून ओवी सांगतो, अजून ओवी सांगतो, तुम्ही शरीराला त्रास देऊ नका, याला त्रास देऊ नका. याच्यातला देव जर प्रसन्न नसेल तर बाहेरचा देव तुम्हाला मिळेलच कसा? बावळटपणा कमी करा आणि खात खात मारा, खात खात मेला पाहिजे. ऐका, माणूस माणसाचा मृत्यू दिवसा झालेला असावा, शुक्ल पक्ष असावं, उत्तर आयन असावं, मरताना इंद्रिय टवटवीत असावेत, शरीराचं तापमान समान असावं आणि माणसाचा जठराग्नी प्रदीप्त असावा. याचा अर्थ माणूस खाता खाता मारावा. हे तुम्ही म्हणाल वाचायचं कुठं? अध्याय नंबर 8, श्लोक नंबर 24, त्याच्यावरच्या ओव्या घरी गेल्या उचकायच्या. आपल्या कीर्तनाला बोगसगिरी चालत नाही. कागदावर नंबर ते लिहून घ्यायचा, अध्याय नंबर, श्लोक नंबर, आणि घरी गेल्या उचकून पाहायचं खरं आहे का लबाडे आहे. नुसत्या माना हलू नका सभेसारख्या. खरंय खरंय. हा चला, मग एकाने कीर्तनात उभं राहून मला शंका विचारली, महाराज ह्या 6 अटीमध्ये जो मेला तो जर मरण चांगलं आहे तर हे मधीच मेले यांचं काय? हे फाशी घेल, औषध पेल, ही हिरीत पडेल, गाडी खाली जाईल, लाईटीला चिटकेल. ही जी मंडळी आहे ही गुणानं मेली, ही गाथ्यात प्रमाण नाहीत. आपल्याला माहिती आहे ना आपण चोरून लाईट घेतली, मग बटनात बोट घालायची गरज काय? काय गरज आहे? बंद पडलेल्या गाडी खाली गेला. आणि हे जे तुमचे मरण आहेत, हे प्रियशीचं जमलं म्हणून मरण, हे मरण गाथ्यात बसत नाही. पटत का पा? हा, मग आता तुम्ही म्हणाल माणूस मरतो कसा? मरून दाखवतो. मरून दाखवतो नाही, तुम्हाला वर नेऊन घालून परत खाली आणतो.
ऐका आता, मरायचं कधी ठरलं? 6 अटी. आता कसं मरायचं ऐका. याची ताकद कमी झाली. कोण आहे हा? पटापटा बोला, आजारी आहे तुम्ही? नाही. याची ताकद कमी झाली, याची ताकद कमी झाली, हे दोघ जण थकले. कोण कोण? नाक, डोळा. पचन शक्ती माणसाची कमी झाली, गुडघे काम देत नाही, जवळजवळ शरीर थकलं. माणसाच्या दोन गोष्टी कधी म्हाताऱ्या होत नाहीत. एक माणसाचं मन कधी म्हातार होत नाही आणि दोन, माणसाची वासना कधी म्हातारी होत नाही. एखाद्या म्हाताऱ्यानं बायको केली तर लोक नाव ठेवते त्याला, काय चुकीचं आहे त्याचं? अहो ते वयानं दमलंय. मग काय लोक म्हणते, का आला बायको करू दे. तुम्ही म्हणाल पुरावा याला, ए पुरावा ऐका, 108 वर्ष वय होत, हो 108 वर्ष वय होतं आजा मेळ्याचं, तरी त्यानं बायको केली आणि त्याला 108 वर्षी पोऱ्या झालता, त्या पोऱ्याचं नाव नारायण ठेवलं, त्या पठ्ठ्यानं नगरी वैकुंठाला नेली. म्हाताऱ्या माणसानं बायको करायलाच पाहिजे. हो महिला मंडळ, मरण्यामध्ये तुम्ही पुढे गेलं पाहिजे. नाही नाही, तुम्ही मागं राहिलं पाहिजे आणि आम्हाला पुढे घातलं पाहिजे. याचं कारण सांगतो ऐका महाराज, ज्या ज्या म्हाताऱ्या माणसांच्या बायका गेल्या जगण्याला मजा नाही. नाही ना. आता हे सुनबायांच्या हाताखालचं जे जगणं आहे ना, हे फक्त मरण येत नाही म्हणून आहे, नाही तर मजा नाही त्याच्यात. ज्या ज्या म्हाताऱ्यांच्या बायका गेल्या असतील त्यांना विचारा कीर्तनात कसं काय, ते फक्त बळच म्हणतं बरं आहे बुवा, आता नाही म्हणतात तर काय करा, मग काय पाण्यात राहून माशीशी वैर करता का? ए पाण्यात राहून माशीशी वैर करत नाही. तुम्ही थोडं मागं राहत जा आणि आम्हाला पुढे घालीत जा. तुम्ही मागं राहिले ना, तुम्ही निदान नातू सांभाळून जगू शकता, हा जगू शकत नाही. ऐका आता कसा मरतो माणूस. हे गेले म्हणजे याची ताकद कमी झाली. कोण आहे हे? डोळे. याची ताकद कमी झाली, याची ताकद कमी झाली, पायाची ताकद कमी झाली, नाकपुड्या दोन्ही चालू आहे आणि इथलं हृदय चालू आहे. आणि एज्युकेटेड लोकांनी ऐका, अति पेमेंटवाले जरा भरमिष्टवाणी वागू नका. तुमच्या सगळ्या लोकांच्या शर्टाचे खिसे कोणत्या बाजूला आहे? डाव्या. शिकेल आहे ना तुम्ही? शिकेल आहे का? अरे शिकेल आहे का? हा, मग तुमचं हृदय कोणत्या बाजूला आहे? डाव्या बाजूला. आणि तुम्ही मोबाईल कोणत्या खिशात ठेवत्या? लाजा नाही वाटत का? मोबाईल कधी वरच्या खिशात ठेवायचा नाही. जरा शिका, बावळटपणा करीत नका जाऊ. दोन चार वेळा व्हायब्रल झाला तर मरशील ना गपक्यात. मोबाईल वरच्या खिशात कधी ठेवायचा नाही, मोबाईल पॅन्टच्या खालच्या खिशात कधी ठेवायचा नाही, कधीच ठेवायचा नाही पुढच्या बाजूला. मोबाईल ठेवायचा नाही खिशात कधी, कधीच ठेवायचं नाही. रेंज जाती माणसाची.
मग मोबाईल कुठं ठेवायचा? पॅन्टला बेल्ट आहे, बेल्टला एक कव्हर करा आणि मोबाईल हा त्वचेपासून दूर असावा. नुसते मोबाईल वापरते का? काय वापरतो? आखलीचा पत्ता नाही तर काय वापरतो? अहो लोक इतके भिकारी झाले, रात्रीच्या लग्नाला नवरदेव छत्री धरतात. आता एवढे येडे लोक पाहिले का तुम्ही पुढे? एवढे येडे, तो नवरदेव भंगार काय पाहिजे त्याला काय? हा थोबाड सडलं त्याचा गोवा खाऊन छत्री. दरिद्री लोक, दरिद्री. पूर्वी चांगले लोक बसून जेवत होते, आता उभ्यानं जेवण आणले. आणि ते वरड नालायक ताटली हातात घेत <laughs> भात कान फटे दिला. एकाला भातच सापडला नाही, ते ताटलीच घेऊन घरी गेला. मर्दे म्हणला ताटली तर मिळाली. एकाला ताटली सापडली तर वरण सापडला नाही, त्यानं तो म्हणला उडत गेलं लग्न, गेला घरी. कायम नवीन आणायचं, कायम नवीन आणायचं. चांगले गुलाबजांबू गोल होते पूर्वी, तर टपाटप म्हातारे खात होते. आता गेल्या वर्षी कोण आचार्याची अवलाद आली, लांबवलं गुलाबजांबू. काय डोक्याला फरक झालाय लोकांच्या का काही कळत. चांगला गोल खायला सोपा का लांब का? गोल टपाटपा खायचे म्हातारे, लांबावला गुतला नागपुरीत मेला म्हातारा. काही करायचं. अहो बुंदीने बुंदी आणि गुलाबजांबू सेपरेट शब्द का एकत्र? सेपरेट. चव वेगळे का नाही? एकत्र केलं दोन्ही. राजा राणी. हा आता राजा एवढा, राजा एवढा, राणी एवढी. अरे काय बावळ्याचा बाजार आहे, कशात आहे? काय झालंय महाराज? लोक फक्त मानासाठी जगत आहेत, पैशाला आलाय ऊत. आता हे हायवेचे जेवढे गाव आहेत नाही, नाशिक रोडचे, सुरत बिरत रोडचे, ही गाव आहेत ना, ही सगळी पागल होणार आहे 2-4 वर्षात. हे यांना पैसाच नाही झाला महाराज, पैसा इतका झाला बरं कामाचा नाही ना. कोटी रुपये गुंठा, तुम्ही नुसते ऐकणार कोटी खलास. काही नुसते ऐकणार इतके, आणि काही जण कोटी हातात घेणार. कोटी म्हणजे 100 लाख खर्चायचे कसे? 25चा बंगला आणि 25ची गाडी, किती गेले? 50. 12.5 लाख डान्स बार, 12.5 लाख बियर बार, नळ्या नुळ्या खांड खुंड खलास. तुमची पोर आहेच रोडला कुल्फी.
यातलं कोणतं वाक्य खोटं आहे सांगा. हे इंद्रिकेचं कीर्तन आहे महाराज. मी मरल ना, म्हणजे मरणार नाही 5-25 वर्ष, पण मी मेलो तरी तुम्हाला आपलीच आठवण येणार. हा काय म्हणत होता याच्यावर तुमचं मत काय? आपलं म्हणणं कालही खरं होतं, आजही खरं आहे, उद्याही खरं आहे. थोडं कानाला वाईट आहे पण खरं आहे. कशातही पैसे घालायचे. आता एक लग्नात फाजील पद्धत आली, फाजील. मंगलाष्टकाच्या टायमाला नवरा नवरी मधून येणार. तो नवरदेव भाड्याच्या गाडीत आला. 35 रुपयाचा चष्मा घेतो लिंबा खालचा, तो हायवेला मिळतो ना, तो आता 100ला झालाय, नाही तर 35लाच होता पहिला. नवरदेवा माग दोन चार खांब्यासाठी लटकेल पोर, नवरी माग दोन चार याडपाट पोरी, इतकी मेकअप, इथल्या फटीत चमकी. आणि त्याच्या पुढे तो बँडवाला इको दे रे.
बहरा फूल बरसा मेरा महबूब आया, मेरा महबूब आया.
लॉन्स मध्ये एकदम शांतता, जसं प्रेत पेटवायचंय आता.
बहरा फूल बरसा मेरा महबूब आया.
तो महबूब चालवतो कसं माहिती का? आणि त्याच्या पुढे फुलं टाकीत. अरे बाटलीची बुच टाका, बेवडे ते. ते मरणाचं कोटरी हाणतो, त्याला का आला फुलं? पण पैशाला आलाय ऊत. लग्न साधे केले तरी मुलं होतात. हो, पूर्वी चांगले तांदूळ हातात येत होते, पुढेच फेकून आणतात लोक आता वैताग. ए, याची ताकद कमी झाली, अजून मरायचंय बरं का आपल्याला. याची मी इथं होतो, ए याची ताकद कमी झाली, याची ताकद कमी झाली, आणि तो माणूस आता पडला, पडलाय निवांत, खात नाही पित नाही, नुसतं पाहतो पाहुण्यांक.
चहा, दूध, थोडी दारू, पडला. आता लय बारीक आहे का बरं का. पडल्यानंतर तो तंद्रीत आहे, तंद्रीत आहे. याचा अर्थ असा आहे, त्यानं केलेल्या सगळ्या कर्माची फळं त्याच्या डोळ्यापुढं आली. त्यानं कोणच्या कोणच्या लबाड्या केल्या तेवढ्या त्याच्या पुढं आल्या, आणि त्याला प्रिय गोष्ट जी आवडत होती ती त्याच्या डोळ्यापुढं आली. त्या प्रिय गोष्टीचं नाव आहे वासना. आणि वासना डोळ्यापुढं आल्याबरोबर तिनं तिच्या भावाला फोन केला, त्याचं नाव आहे यम. यमानं राजदूतला किक मारून सायलेन्सर काढूनच आला. Fight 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 fight. आणि आल्या बरोबर याच्या बोकांडी बसला, मेला माणूस. माणूस मेला आणि शेजारच्यानी लगेच कापूस घेतला आणि त्याच्या नाकात कुणीत घातला. माणूस आता मेला. मग आता माळकरी, गायक, वादक, गुणीजन, कोणी महाराज बिराज असले तर रामायणकार, भागवतकार, तुम्हाला मी प्रश्न विचारतो, माणसाचा मरताना जीव जातो का? माणसाचा मरताना जीव जातो का? काय गरज आहे? तुम्ही हा म्हणलं तरी माझ्याकडे उत्तर आहे आणि नाही म्हणलं तरी उत्तर आहे. पाया पडून सांगतो, माणसाचा जेवताना जीव जात नाही. जरा बावळटपणाच्या गोष्टी कमी करा. हो, दहाव्याची भाषण करणारी यडपटही नीट आहे का? बरळल्यावानी आपलं नदीवर काही बरळायचं, काही नाही म्हणायचं, मृत आत्म्या शांती मिळून, काही नाही म्हणायचं, आत्म्या शांती मिळून. भरमिष्ट झाले तुम्ही. उत्तर हे उत्तर नीट आहे का? हा माझ्या अंगात शर्ट आहे, हा मळालाय किंवा जुना झालाय म्हणून मी हा शर्ट बाजूला काढलाय आणि नवीन शर्ट घातलाय. मी शरीर बदलावलंय का शर्ट, एवढं सांगा. शर्ट बदलावलाय, शरीर. मग हे शरीर जीर्ण झालं का याची मरताना जशी वासना असेल त्या वासनेनुसार तो जीव पुढच्या युनीत गेला, जीव मेला नाही. हे भांबेल गप्पा आणायच्या फक्त आपल्या भांबेल. तुम्ही म्हणाल याला पाहिजे पुरावा. अध्याय नंबर 2, जैसे जीर्ण वस्त्र सांडीजे मग नूतन वेडीजे, तैसे देहांतरा ते स्वीकारिजे चैतन्य नाते. अध्याय नंबर 8, अध्याय नंबर 8, तेवी जिते अवसरे जे आवडून जीवी उरे, ते मरणाचे मेरे फार हो लागे, आणि मरणी जयाचे आठवे तो ते गती ते पावे, म्हणून सदा स्मरावे माते त्वा. अध्याय नंबर 8.